अतिशय छोटा माथा असलेला हा सुळका दिसायला जितका खतरनाक त्याहीपेक्षा अवघड आहे या किल्ल्याचा trek. ट्रेकिंगचा पूर्ण अनुभव नसेल तर कुणीही या किल्ल्याच्या माथ्यापर्यंत जाऊ शकत नाही. खास करून या किल्ल्याचा शेवटचा टप्पा जो आपल्याला या किल्ल्याच्या माथ्यावर घेऊन जातो.
आणि इथे तर पायऱ्या पूर्ण तुटल्या आणि इथे मला सेल्फी स्टिक बंद करावं लागेल. हे बघा असे इथे मला आता दोन्ही हातांची गरज आहे.
इथे जाताना तुमची एक चुकी तुम्हाला अतिशय म्हणजे अतिशय महाग पडू शकते. हा किल्ला मराठी साम्राज्याच्या पूर्वेकडील बाजूचा महत्त्वाचा केंद्रबिंदू होता. खास करून घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या सुळक्याचा वापर केला जायचा. नाथ संप्रदायातील गोरक्षनाथ महाराज या ठिकाणी साधना करत असत, म्हणूनच या किल्ल्याचे नाव gorakhgad असे पडलेले आहे. gorakhgad हा trek मुंबई आणि पुणेकर एका दिवसात करू शकता. या किल्ल्याचा सुरू होणारा जंगल trek पासून ते किल्ल्याच्या माथ्यापर्यंत सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की वॉच करा.
तर नमस्कार मित्रांनो, Kiran Ugale blog सफर मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपला जो सफर आहे मित्रांनो तो आहे gorakhgad किल्ल्यावरती आणि आम्ही सकाळी 7:30 वाजताच इथे पोहोचलो आहे. आता आम्ही कवळ्या उन्हामध्ये हा trek करतोय स्टार्ट. तर आम्ही गाडी इथेच खाली असलेल्या हॉटेलमध्ये गाडी पार्किंग केली आणि तिथेच नाश्ता वगैरे करून आम्ही आता 7:15 वाजता मित्रांनो हा trek स्टार्ट करतोय. आणि माझ्याबरोबर जो ट्रेकर आहे मित्रांनो तो आहे देवीदास संधान. तर चला आता आपण हा trek स्टार्ट करूया. आणि मित्रांनो प्रवेशद्वारामधून थोडं पुढं आल्यानंतर इथे आपल्याला गोरक्षनाथ महाराजांचं मंदिर लागतं मित्रांनो. मंदिर आता बंद आहे ते आणि इथूनच इथे दिलेले मित्रांनो गडाकडे जाण्याचा मार्ग. आणि मंदिराच्या बॅक साईडला आल्यानंतर मित्रांनो इथून हा आपला एक जंगल trek स्टार्ट होतोय, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने या किल्ल्याची ट्रेकिंग स्टार्ट होते मित्रांनो. तर तिथून वरती आल्यानंतर स्टार्टिंगला थोडा चढ आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सपाट मार्ग लागलाय. जिथून गोरक्षनाथाचं मंदिर आहे मित्रांनो तिथून ज्यावेळेस हा trek स्टार्ट होतो त्यावेळेस हा जो पायी चालण्याचा म्हणजे किल्ल्याच्या पायथ्याशी जाण्याचा जो मार्ग आहे तोच कमीत कमी 2 ते 2.5 किलोमीटर असेल मित्रांनो. गडाकडे जाताना इथे पाठीमागेच आम्हाला एक किल्ला दिसला आहे सिद्धगड मित्रांनो, आणि त्या बाजूला जो आहे तो मच्छिंद्रगड आहे मित्रांनो. आणि ह्या दोन्ही किल्ल्याचे नावं मित्रांनो गुरु आणि शिष्य, gorakhgad आणि मच्छिंद्रनाथगड.
इथून जात असताना आपल्याला खूप सारे असे डस्टबिन दिसतात, तुम्ही बघू शकता. आता सध्या तो फुल भरला आहे. आणि इथून जाताना मित्रांनो कमीत कमी आम्हाला 4 ते 5 असे डस्टबिन दिसले. ती एक आनंदाची बातमी मित्रांनो, चांगली गोष्ट आहे, जेणेकरून कचरा वगैरे आपण त्या डस्टबिनमध्ये टाकू शकतो. भरपूर किल्ल्यांवर गेलो मित्रांनो, परंतु या किल्ल्याकडे जाताना या डस्टबिन जरा मला जास्त दिसले म्हणून मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. इथे एक बेंच आहे मित्रांनो, इथे बसून तुम्ही आराम करू शकता. जरी डस्टबिन फुल आणि पूर्ण तो पलटी झालेला आहे, बहुतेक जंगली प्राण्याने कोणी केले असेल, वानराने वगैरे मित्रांनो. अजून आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी जातो मित्रांनो आणि हरणसुद्धा आवडते बघू शकता. सकाळचं मोसम असल्यामुळे थोडं फ्रेश वातावरण आहे, तरी उन्हाळा असल्यामुळे आत्ताच गरम व्हायला सुरुवात झाली, त्यामुळे किल्ल्याच्या माथ्यापर्यंत जाईपर्यंत आता आमचे किती हाल होणार आहे ते पुढे आता तुम्हाला दिसेलच. जसं आपण मित्रांनो हे सगळं वरती चढून आल्यानंतर सपाटीला आल्यानंतर इकडे gorakhgad तुम्ही बघू शकता. आणि इथे एक टेबल ठेवला आहे आणि इथे संपूर्ण किल्ले बघू शकता. इथे हा जो दिसतो हा सिद्धगड आहे आणि बाकीची डोंगर राख तुम्ही सह्याद्री बघू शकता की जबरदस्त व्ह्यू आहे. हे बघा व्ह्यू. आणि हा व्ह्यू जेव्हा दिसायला लागतो ना मित्रांनो, बराचसा थकवा आपला कमी होऊन जातो. पुढे आल्यानंतर इथे 2 रस्ते जात आहे, पण इथे झाडं लिहिले बघा, इथे लिहिले गडाकडे हा रस्ता आहे, तर आपण या मार्गी जातोय. हा आहे गडाचा गोरगडाचा पायथा मित्रांनो. आणि इथे काही बोर्ड लावला आहे आणि इथे एक मंदिर आहे, तिथे स्त्रियांनी प्रवेश करून असं दिलेलं आहे. आणि हे मंदिर कसं आहे अद्याप तर अजून काही वाटत नाही, परंतु इथे नाथ संप्रदायाचं महत्त्व असल्यामुळे स्त्रियांनी प्रवेश करून दिले. आणि गोरखगडाचं नावच मित्रांनो गोरक्षनाथ महाराजावरून पडलं आहे. आणि इथे एक परत एक वेगळं चित्र बघायला भेटले मित्रांनो, एक वेगळीच रचना आहे मित्रांनो. दगडाची फ्रेम आहे आणि तिथे ते पूर्ण झाडाच्या मुळ्या त्या, आणि हे दगडसुद्धा जुन्या काळातले वाटतंय मित्रांनो, कधीपासून हे झाड असं असं वाटतंय जुन्या काळात. तर मित्रांनो जवळजवळ आम्ही आता किल्ल्याच्या पायथ्याशी आलोय. इथे काय आम्ही आता ड्रोन शूट घेण्याचा प्रयत्न करतो. आम्ही वरती आल्यानंतर पहिलेच एक मित्र ऑलरेडी वरती गड सर करून खाली आलाय. कुठून आला मित्र तू?
कल्याण.
काय नाव आहे तुझं?
तेजस बाने.
आणि एकटा आलाय ना?
हो.
किती वाजता आलाय सकाळी मॉर्निंग?
मी 6:30ला पायथ्याशी पोचलेलो.
आणि कशी ट्रॅव्हलिंग कशी केली तू? बाईक आणली का?
मी हा बाईकने आलो.
तुला कसं वाटलं वरती गड चढायला वगैरे सोपं आहे का अवघड आहे? कसं ट्रेकिंग कायम करतो का तू?
हा करतो नॉर्मली, आवड आहे त्याची म्हणून.
हां
आणि थोडासा थ्रिलर आहे, थोडा एक्सपिरियन्स पाहिजे आणि सापू वगैरेचा नॉलेज ठेवा, कारण हा दिसला ते वरती 4 जण भेटले, त्यांना सांगितलं, ते बोलले की धामण होती, पण नॉलेज नसल्यावर आपण तिथे वरती गुफा आहे तिथे दिसलं.
हां, अच्छा अच्छा. इथं वरती साप दिसला तुम्हाला? धामण. डायरेक्ट माथ्यावर दिसला का इथे मध्ये गुफामध्ये, ज्या गोरखनाथांच्या गुफा आहे तिथे?
हा हा तिथे.
तर मित्रांनो ना गुफामध्ये वरती 4 मित्र आहे, त्यांना धामण वगैरे दिसली, तर थोडं सांभाळूनच.
हो. आणि या किल्ल्याची उंची मित्रांनो 2100 फूट आहे, म्हणजे जवळजवळ तो 650 मीटर उंचीवर आहे समुद्रसपाटीपासून. या किल्ल्यावर 6 पाण्याच्या टाक्या आपल्याला बघायला भेटतात. त्याच्यानंतर या किल्ल्यावर 5 मंदिरे आहे. चला मित्रांनो, घेऊया गोरखगडाची एक थ्रिलर पायऱ्यांची मजा, ज्या अगदी तुटलेल्या स्वरूपात दिसतंय मित्रांनो. 1818 मध्ये इंग्रजांच्या काळात पायऱ्या तोडल्या त्यांनी की नाही माहीत नाही, पूर्ण अंदाज नाही, तुम्हाला माहिती असेल तर सांगा. परंतु पायऱ्या आधीपेक्षा तुटलेल्या अवस्थेत आहे. आधी या पायऱ्या का तुटलेल्या नसतील त्यावेळेस ज्या या किल्ल्याचा ज्या पायऱ्यांचा आकार असेल तो इतका आकर्षक असेल मित्रांनो. तसं वरती जाऊन तुम्हाला मी दाखवतोच. मित्रांनो, किल्ल्याचा स्टार्टिंग पॉईंटच तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पायऱ्यांची रचना तुम्ही बघू शकता, तुटलेल्या अवस्थेत आहे पूर्ण. किल्ल्याच्या मुख्य दरवाजापर्यंत आलोय आणि हा दरवाजा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाने मित्रांनो 2020 मध्ये बसवलाय. प्युअर सागाच्या लाकडाचे वाटत आहे, बाकी मला जास्त माहिती नाही या दरवाजाची. परंतु हे दोन दरवाजे मित्रांनो, आपल्याला एक बॅग आणायला जीव जातो त्यावेळेस हे दोन दरवाजे मित्रांनो यांनी कसे आणले असतील हा तर मी विचारच करून राहिलो किती वेळचा. तुम्ही बघू शकता. आणि एकदम आपल्या स्थापत्यकलेचे पारंपरिक स्थापत्यकलेनुसार मित्रांनो अगदी जुन्या काळातला डिझाईनचे तुम्ही बघू शकता. आणि आम्ही मुख्य दरवाजातून वरती चाललोय. पाठीमागे बघू शकता तुम्ही, हा आहे मच्छिंद्रनाथ गड मित्रांनो. ह्या किल्ल्यावर आपण डायरेक्टली जाऊ शकत नाही, मुख्य दरवाजातून वरती आलोय आणि या पायरी मार्गाने आम्ही आता वरती जातो. आतापर्यंत पायऱ्या क्लिअर होत्या, परंतु इथे जो शिलालेख दिसतोय मित्रांनो आणि इथून तो संधान जातोय बघा, तुम्ही बघू शकता. बस एवढा एक पॅच इथे मला थोडा अवघड दिसलाय आता सध्या तरी. तर मित्रांनो, मुख्य दरवाजातून वरती आल्यानंतर हे बघा पायऱ्या केवढ्या, अक्षरशः दोन दोन तिच्या पायऱ्या, परंतु इथे ना धरायला खोबळं मित्रांनो. हे बघू शकता, अशा पद्धतीने आपण हळूहळू पायऱ्या वरती चढू शकतो. ज्यांना प्रॉपर ट्रेकिंगचा एक्सपिरियन्स मित्रांनो त्यांना इतकं काय अवघड नाही.
वरती आल्यानंतर इथे परत एक पाण्याची टाकी लागली आणि ह्या किल्ल्यावर टोटल 6 टाके, कदाचित ही 2 नंबरची असावं. आणि इथे परत एक पाण्याची टाकीच मित्रांनो. इकडे खाली बघू शकता पूर्ण मोकळं आहे. आपण आला आता गोरक्षनाथ गुहापर्यंत आणि इथून आपण आता या गुहाचा आणि प्लस गोरखगडाचा एक ड्रोन शूट घेणार मित्रांनो. तर त्याच्या आत मी तुम्हाला गुहाबद्दल थोडी माहिती देतो, तुम्ही बघू शकता. इतक्या मोठ्या आकाराची गुहा आहे मित्रांनो. इथे कमीत कमी तुम्हाला जर रात्री टेंट वगैरे लावायचं असेल, स्टे करायचा असेल तर कमीत कमी 30-40 लोक तरी आराम किस्सा तिथे कॅम्पिंग करू शकतो. दुपारी आलोय, ऊन झालंय, इतकं थंडगार वातावरण आहे आणि इतकी सेफ जागा आहे मित्रांनो. झालं तर मला वाटतं नॉर्मली वनाराचा त्रास, माकडांचा त्रास होऊ शकतो. बाकी इथे तुम्ही जर टेंट वगैरे लावला तर नाईट कॅम्पिंग, जेवण वगैरे तुम्ही एकदम मस्त करू शकता. गोरखनाथ गुहानंतर मित्रांनो इथे लागले पाण्याच्या टाक्या. इथे एक पाण्याची टाकी, त्यात भला मोठा दगड आलाय मित्रांनो. तो इथूनच पडलाय का वरून कोसळून आला माहित नाही. ते बघू शकता तो दगड. आणि
पाणी आहे पण पिण्याजोगं नाही.
त्याच्यानंतर इथे या टाकीमध्ये पाणी सुद्धा आहे आणि शेवळा आलाय आणि पाणी पूर्ण खराब आहे मित्रांनो, परंतु आहे. आणि इथून पुढला जो पॅच आहे तो पावसाळ्यामध्ये थोडा अवघड आहे, पूर्ण निसृता भाग आहे मित्रांनो. इथे झाड बघू शकता, इकडून असं असं यायचं, इथे एक पाण्याची टाकी, तिथे एक पाण्याची टाकी, असं आल्यानंतर परत इथे एक पाण्याची टाकी. आणि इथून जाताना आपल्याला एकतर इथून किंवा इथून, परंतु वाटत नाही एवढं अवघड आहे. जर ट्रेकरची पुरेपूर आयडिया असेल तर काही इतकं अवघड नाही मित्रांनो. हे बघा, हे खूप मोठा स्पेस आहे, इतका काही कमी नाही. आणि पावसाळ्यामध्ये थोडं इथे शेवाळ वगैरे येत असेल तर घातक राहू शकतो, पण तरी तिथून 100% आपण एकदम इझिली जाऊ शकतो. त्यामुळे असं नाही की इतका अवघड trek आहे हा. इथला पॅच बहुतेक जण खूप अवघड सांगतात, आपण इझिली इथून एकदम इझिली येऊ शकतो. तर बघू शकता तर इतकं काय आवडतो पॅच नाही असं मला वाटतं. आणि आता आपण डायरेक्ट किल्ल्याच्या टॉपवरती जातो मित्रांनो. वरती जाताना आपल्याला अजून किती अवघड पायऱ्या किंवा एक सीडी लागते पुढे, ही सीडी बघूया आणि पायऱ्या बघूया. आणि ते परत एक पाण्याची टाकी लागली, मोठी आहे, पाणी पूर्ण खराब आहे. पाण्याच्या भरवशावर या किल्ल्यावर चुकून येऊ नका. पाणी तुम्ही बॉटल घरूनच भरून आणा किंवा किल्ल्याच्या पायथ्याशी कुठे जर तुम्हाला भेटले तर पाण्याची व्यवस्था नक्की किल्ल्यावर असू दे मित्रांनो. आम्ही 4 बॉटल आणल्या आहे, त्यातली एकच शिल्लक राहिली, 3 बाटल्या आम्ही दोघा जणांनी मिळून पिलं. आणि या टाकीमध्ये अजून पण पाणी, कदाचित या पावसाचं पाणी वगैरे येऊन इथे स्टोअर होत असेल हे पाणी. पाणी पूर्ण खराब आहे, परंतु टाकी आहे. आणि टाक्या 6 नाही मित्रांनो, जास्त टाक्या आहे किल्ल्यावरती, जवळजवळ 11वी टाकी लागली आम्हाला ही. आणि इकडे तुम्ही बघू शकता मच्छिंद्रगड. पावसाळ्यामध्ये हा व्ह्यू अविस्मरणीय असेल, खतरनाक असेल मित्रांनो. पूर्णपणे इकडे तुम्ही सह्याद्री बघू शकता, पूर्ण हिरवीगार सह्याद्री. पावसाळ्यामध्ये जबरदस्त लुक आहे या किल्ल्यावरचा. ही शिडी फक्त मित्रांनो इथे ठेवलेली आहे, खाली थोडी पॅक वाटते पण ठेवलेली आहे, त्यामुळे इकडे तिकडे सटकू शकते, त्याचा विचार करा. आणि इथून आता आहे थोडा अवघड पॅच दिसतोय, तर बघूया आता किती बारीक पायऱ्या आपण तसं ड्रोन शूट वरती घ्यायला. वरती जाण्याआधी मित्रांनो हे बाजूने पण किल्ल्याला एक रस्ता आहे आणि त्या बाजूने मोठी पाण्याची टाकी आहे, मी तुम्हाला दाखवतो. आणि ह्या संपूर्ण प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी मित्रांनो इथे तुम्ही एक बारीक छोटीशी गुहा टाईप सैन्याला बसण्यासाठी पूर्ण वॉच करण्यासाठी एरिया आहे. आणि हे टाकी तुम्ही बघू शकता. तर ह्या गुहेतून मित्रांनो संपूर्ण सैन्य आपल्या मराठी साम्राज्याच्या पूर्वेकडील बाजूला मित्रांनो इथून थोडी जरी दुश्मनाची काही हालचाल झाली तर मित्रांनो इथून टोटल खबर इकडे पोहोचायची. आणि शिडीने आता जायचंय वरती, परंतु संधान जो मित्र आहे माझ्याबरोबर संधान, त्याला मी वरती पाठवलं. आणि ज्या वेळेस मी त्याचे ड्रोन शूट घेतले मित्रांनो त्यावेळेस कळालं हा बॅच खरंच एकदम अवघड आहे, खतरनाक आहे असं मला तरी वाटलं. ड्रोन उडवताना मी जे पायऱ्या बघितल्या त्या आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोच.
तर चला आता मी या पायऱ्यांनी वरती जातो आणि काही मुवमेंट दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो. शक्यतो पावसाळ्यात तर हा trek जवळजवळ सुळका पूर्ण एक्सपिरियन्स असेल तरच करा, जेणेकरून पाय सटकण्याचा किंवा दुसरा काही मोठा हादसा टळेल त्यासाठी. gorakhgadचा सर्वात अवघड टप्पा मित्रांनो, जे आपण गोरखनाथ ज्या गुफा आहे त्याच्यानंतर वरती आल्यानंतर आपण सगळे टॉपवर चाललोय. पायऱ्या बघू शकता किती सरळ आहे आणि खरंच त्या पायऱ्या जरी छोट्या असल्या तरी प्रत्येक पायरीला अशा खाचा आहे, मी तुम्हाला दाखवतो. पण ते बघा अशा खाचा आहे आणि या खाचांमुळे आपल्याला या पायऱ्या चढायला अजून सोपं जातं आहे. हे बघा अशा खाचा आहे बघा, त्यामुळे पायऱ्या जरी एकदम छोट्या आहे तुम्ही बघू शकता, एकदम स्ट्रेट आहे, एकदम अवघड आहे, परंतु या खाचांमुळे आपल्याला चांगलीच मदत होते आणि आपण इझिली हे बघा इझिली या खाचांमुळे, हे बघा ह्या खाचांमुळे हा trek. आता माझ्याकडे ड्रोन आहे म्हणून बॅग मोठी मित्रांनो, तुम्ही शक्यतो एवढी अवजड बॅग वरती नेण्याचा चुकूनही प्रयत्न करू नका, त्रास होतो. बॅग इथे लागते, आपला बॅलन्स बिघडू शकतो, हे मात्र नक्की लक्षात असतो. इथे थोड्या नॉर्मली पॅच करून आल्यानंतर थोड्या पायऱ्या मोठ्या लागल्या, तुम्ही बघू शकता मोठ्या पायऱ्या आहेत. आणि आजूबाजूला आपण काय म्हणू शकतो भिंत तटबंदी असल्यामुळे अजून थोडं सेफ जाणवत आहे. सेल्फी स्टिकला थोडं मोठं करतो मित्रांनो आणि वरती जातो. ओके चला वरती. आणि प्रत्येक पायरीला खाचा असल्यामुळे आपल्याला या पायऱ्या चढायला मदत होते. मी आलोय इथे पण एक गुहा आहे आणि ही गुहा पण कोणी वरती सैन्याने कोणी हल्ला केला तर त्याच्यावर मारा करण्यासाठी प्लस सर्व ठिकाणी प्रदेशावर थोडी जरी सैन्याच्या तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण मोकळं आहे, इकडे कुठला डोंगर नाही, त्याच्यामुळे मराठी साम्राज्याची पूर्वेची बाजू लक्ष ठेवण्यासाठी या सुळक्याचा वापर केला जायचा आणि खूप महत्त्वाचा केंद्रबिंदू होता मित्रांनो हा gorakhgad. परत एक अवघड पॅच लागला, परंतु इथे एक तर वेगळीच खाच दिसली, ते बघू शकता डायरेक्ट दगडाला पूर्ण आरपार होले आणि पॅक धरू शकतो. पावसाळ्यामध्ये याचा खूपच चांगला वापर होऊ शकतो. वरती मधमाशी मित्र, हे बघा किती जबरदस्त खाच. आणि इथे तर पायऱ्या पूर्ण तुटल्या आणि इथे मला सेल्फी स्टिक बंद करावं लागेल. हे बघा असे इथे मला आता दोन्ही हातांची गरज आहे. हे आरपार होल आणि ही जी ग्रीप आहे ही एकदम खतरनाक ग्रीप आहे. ती खालच्या पायऱ्याने नाही, परंतु इथं 2-3 पायऱ्याला मला लागली, म्हणजे वरती आहे की नाही माहीत नाही, परंतु जबरदस्त आहे. काही पायऱ्यांना नाही मित्रांनो, बहुतेक तेवढंच असेल, वरती आहे की नाही बघू. बाकी ही खास तर लेवलवर जवळजवळ भरपूर पायऱ्यांना वरती पण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. इथं पण या पायरीला पण लागली. इकडं अवघड पॅच आहे, तिची गरज पण होती. आणि इथून खाली बघितल्यावर तुम्ही बघू शकता जबरदस्त आहे, भीतीच वाटते डायरेक्ट. आणि जवळजवळ पूर्ण स्ट्रेट रस्ता आहे, आपण 80 अंश तर फिक्स आहे. वरती संधान आवाज येतोय. मी हळूहळू बोलत बोलत किल्ला वरती चढतोय. जवळजवळ भरपूर पायऱ्यांना खोबळे म्हणजे खाचे आहे, परंतु काही पायऱ्यांना तुम्हाला फसवेगिरी होऊ शकते, काही पायऱ्यांना खोबळेच नाही. तुम्ही हात घालाल आणि डेअरिंगनी पुढे जर गेले तर तुम्ही सटकू शकता. पूर्ण आधी हात हे पायरीला एकही खोबलं नाही आणि एकदम जिकडं मला पाय ठेवायचा आहे ती एकदम सटकाळी पायरी. हा तुम्हाला दाखवता येत नाही मला, बघू शकता. इथे जर पाय ठेवलं तर पाय सटकू शकतो आणि वरून धरायला पण नाही. तर अशी व्यवस्थित चेक केल्याशिवाय वरती डेअरिंग करू नका. जवळ किल्ल्याच्या टॉपवरती लास्ट जो दरवाजा किंवा प्रवेशद्वार असेल आम्ही तिथं आलो आहे. आणि इथे तटबंदीसारखं तुम्हाला बघायला भेटतं, तुम्हाला दाखवतो मी. पण पूर्ण ते पडायच्या स्थितीत इकडे हे बघा दगड वगैरे, पूर्ण तटबंदी ओरिजिनल वाटते जुन्या काळातली, हे बघू शकता इकडे. आणि पूर्ण धसळायच्या मार्ग आहे मित्रांनो. आणि जवळजवळ आम्ही आता किल्ल्याच्या टॉपवर चाललो आहे. किल्ल्याच्या टॉपवरती आलो आहे. इथे झेंडे तुम्ही बघू शकता, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे झेंडे. ह्या किल्ल्याचा जो माथा आहे मित्रांनो तो इतका छोटा आहे की मी जो औंढा किल्ला केला मित्रांनो त्याचा माथा तरी खूप मोठा होता, अगदी छोटा आहे. आणि याचा तर सोडा मित्रांनो, मागे जो मच्छिंद्रगड दिसतोय ना आम्हाला, त्याच्यावर उभं राहणं इथून तरी मला असं वाटतं का मुश्किल आहे. डायरेक्ट रॅपलिंग वगैरे करून म्हणजे ते रोप लावूनच तो किल्ला आपण सर करू शकतो. आणि याचा माथा एक ड्रोन व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसायच मित्रांनो, इतका छोटा आहे. अवघे इथे एक मंदिर आहे तुम्ही बघू शकता. आणि या मंदिरापासून काहीतरी थोडं अंतर या आपण जिथे खाली उतरतो ते जिथून वरती आलो तिथे एक मोठी पिंड आहे आणि इथे नंदी. आणि मित्रांनो इथे मंदिर आहे, शिव गोरक्षनाथ नमः. गोरक्षनाथाचं मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. इथे पिंड वगैरे ठेवलेली आहे, खूप छान मंदिर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आम्ही आहे gorakhgadच्या टॉपवरती आणि इथे बघू शकता तुम्ही आहे गोरक्षनाथाचं मंदिर.
अंदर जाएगा भैया.
आणि इथे शंख आहे, इथं शंख थोडा वाजवण्याचा प्रयत्न करतोय, तर बघू. प्रॅक्टिस कुठली नाही मित्रांनो, कधी मी शंख वाजवला नाही. Okay repeat.
नाही,
अजून एकदा.
प्रयत्न केला मित्रांनो, परंतु मला अजिबात येतच नाही वाजवता. परत एकदा ट्राय करतो. अवघड आहे मित्रांनो, शंख वाजवणं इतकं काही सोपं नाही, खूप प्रॅक्टिसची गरज आहे. बस याच्यापेक्षा वेगळं काही वाजवू शकत नाही.
बऱ्यापैकी.
आणि इथे एक मंदिर आणि त्यानंतर आपण जिथं त्या साईडचा सह्याद्रीचा व्ह्यू बघू मित्रांनो. आणि इथून पुढे मित्रांनो ह्या साईडचा सह्याद्रीचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवतो. ह्या टोकाला आल्यानंतर तुम्ही सह्याद्रीची लाईन बघू शकता. आणि पावसाळ्यामध्ये मित्रांनो या सह्याद्रीच्या लाईनीवरून ज्यावेळेस पाणी झरे वाहत असतील मित्रांनो, हा जो व्ह्यू आहे तो अक्षरशः अनबिलिव्ड असेल मित्रांनो, जबरदस्त एकदम. सिद्धगड आहे मित्रांनो, हा तुम्हाला दिसतोय आता इथून व्यवस्थित दिसतो की मोबाईलमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा सिद्धगड आहे. त्याच्यानंतर दमदम्या किल्ला आहे मित्रांनो, त्या बाजूला दमदम्या डोंगर आहे, तवली घाट आहे मित्रांनो. आणि जसं आपण या सह्याद्रीची रांग पुढे पुढे बघतो, इकडे पुढे सेम ह्याच लाईनीमध्ये जीवधन किल्ला पण ह्याच लाईनमध्ये मित्रांनो, ह्याच सह्याद्री रांगेमध्ये. जे भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो, ते सेम ह्या डोंगराच्या त्या बाजूने, परंतु इथे चढायला वगैरे जागा नाही, आपण डायरेक्ट त्या बाजूने जावं लागतं. पण ह्या किल्ल्याच्या त्याच बाजूला भीमाशंकरचं ज्योतिर्लिंग आहे. आणि हा किल्ल्याचा आहे लास्ट पॉईंट मित्रांनो. छोटंसं मंदिर आहे, छोटासा माथा आहे, जबरदस्त आहे मात्र. सुळका म्हणजे सुळका आहे मित्रांनो, जबरदस्त आहे. gorakhgad हा स्वराज्यासाठी खूप महत्त्वाचा किल्ला किंवा खूप खूप महत्त्वाचा केंद्रबिंदू होता मित्रांनो. ह्या किल्ल्याचा वापर अक्षरशः एक नाक्याप्रमाणे पूर्व बाजू होती मित्रांनो स्वराज्याची आपल्या, तर त्याचं टोटल लक्ष ठेवण्यासाठी एक नाका म्हणून, टोल नाका म्हणून पण वापर होऊ शकत होता. टोटल घाटांवर लक्ष ठेवण्यासाठी या सुळक्याचा वापर होत होता मित्रांनो. आणि आता आपण इथे मित्रांनो काही ड्रोन शॉट घेऊ आणि किल्ला खाली उतरायला सुरुवात करू.
इथे काही ड्रोन शूट वगैरे घेतले आणि इथून आम्ही या किल्ल्याच्या आता माथ्यावरून खाली उतरायच्या मार्गाला चाललोय. आणि मित्रांनो विचार करा, हा किल्ला चढायला इतका अवघड आहे, त्यावेळेस विचार करा जे ट्रेकर लोक असतील त्यांना माहीत असेल हा किल्ला उतरताना किती त्रास होणार आहे. त्यात आमच्याकडे भली मोठी बॅग. बघू आता तुम्हाला एक दोन सीन उतरण्याची मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि थोडं खाली गेल्यानंतर आम्ही हा ब्लॉग आता संपवतो मित्रांनो. मित्रांनो गोरखगडावरती जे गोरक्षनाथाचं मंदिर आहे मित्रांनो, ते जे बांधले मला इतकं विशेष वाटतंय. एक बॅग घेऊन आम्हाला वरती यायला इतका त्रास झालाय, परंतु विशेष एकदम अशा सुळक्यावर मंदिर बांधणं, एवढं सगळं मटेरियल वरती नेणं, तो दरवाजा झाला, दरवाजापासून मुख्य जो दरवाजा लावला आहे आणि हे मंदिर थोडं विचार करायला लावतो मित्रांनो. तर असो, आम्ही आता उतरायला सुरुवात करतोय. आणि मित्रांनो आम्ही उतरायला सुरुवात केली, तुम्ही बघू शकता या पायऱ्या अशक्य आहे. या बॅगला घेऊन आणि प्लस ही सेल्फी स्टिक घेऊन मी गोप्रो घेऊन उतरू शकत नाही मित्रांनो. तर मी आता गोप्रो बंद करतोय, बॅग लावतोय, उलटं उतरावं लागणार आहे मित्रांनो, बॅग पूर्ण टिकती. आणि मोबाईलमध्ये काही शूटिंग जर काढता आली तर तुम्हाला दाखवतो. बाकी मित्रांनो तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल गोरखगड मित्रांनो, आमची टोटल ट्रेकिंग, आमचा टोटल हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटू परत अशाच जबरदस्त एखाद्या जबरदस्त trek वरती.